कोरोना हरणार हो, महाराष्ट्र जिंकणार हो.
जय मल्हार चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना शैलेंद्र चौधरीचे नमस्कार. कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव पाहता राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे तसेच नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी दिलेल्या निर्देशानुसार विना मास्क फिरणाऱ्यांवर आणि नागरिकांमध्ये सोशल डिस्टन्सिंग, गर्दीत जाणे टाळणे आदी बाबतीमध्ये कोरोनाच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करावे, यासाठी नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिलेल्या निर्देशानुसार नंदुरबार शहरासह जिल्ह्यासह जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या अक्कलकुवा तालुक्यात देखील या कोरोनाच्या आजाराच्या प्रादुर्भावावर मोठ्या प्रमाणावर पोलीस प्रशासनाकडनं विना मास्क मोटरसायकलवर फिरणे अथवा रस्त्याने फिरणे किंवा गर्दीच्या ठिकाणी असणे अशा विना मास्क असणाऱ्या नागरिकांवर मोठ्या प्रमाणावर पोलीस प्रशासनाकडनं कारवाई करण्यात येत आहे. याबाबतीत अक्कलकुवा पोलीस ठाणे परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर विना मास्क फिरणाऱ्या नागरिकांवर कारवाई देखील या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर करण्यात येत आहे. अक्कलकुवा पोलीस स्टेशन हद्दीत कोरोना सुरुवात झाल्यापासून ते आजपर्यंत एकूण 616 फौजदारी गुन्हे दाखल झाले आहेत. 2481 दंडात्मक पावत्या देखील देण्यात आल्या असून त्यातून एकूण 6,57,200 रुपयाचा महसूल देखील पोलीस प्रशासनाकडं जमा झालेला आहे. पोलीस निरीक्षक राजेश शिंगटे यांनी अक्कलकुवा पोलीस ठाणे हद्दीतील नागरिकांना कोरोना संदर्भात जाहीर आवाहन केले असून कोरोनाचा नवीन स्ट्रेन आल्यापासून अत्यंत सावधगिरी बाळगण्याचे आवाहन देखील यांनी यावेळी केले आहे. याबाबत नवीन स्टेजपासून सावध राहण्याचे तसेच सोशल डिस्टन्सिंग पाळणे, विना मास्क घराबाहेर न निघणे, गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळणे, शक्य झाल्यास काम असल्याखेरीज बाहेर पडू नये असे आवाहन अक्कलकुवा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेश शिंगटे यांनी सांगितले आहे. शैलेंद्र चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
अक्कलकुवा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कोरोनाची सुरुवात झाल्यापासून ते आज तागायत एकूण 616 फौजदारी गुन्हे दाखल झालेले आहेत लोकांवर आणि त्याचप्रमाणे 2481 पावत्या म्हणजे दंडात्मक कारवाई झालेली आहे. एकूण दंड सुमारे 6,57,900 रुपये इतका दंड आत्तापर्यंत गोळा झालेला आहे. पोलीस स्टेशन हद्दीतील नागरिकांना आवाहन करतो आम्ही की कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत आहे, कोरोनाचा नवीन स्ट्रेन आलेला आहे जो अत्यंत वेगाने फैलावत आहे आणि त्याला आळा घालण्यासाठी सोशल डिस्टन्सिंग, मास्क वापरणे, हात सतत धुणे, सॅनिटायझर वापरणे आणि काम असेल, अत्यंत महत्त्वाचे काम असेल तरच घराबाहेर पडणे, विनाकारण घराबाहेर न पडणे ही पथ्ये आपण सगळ्यांनी पाळणे अत्यंत जरुरीचं आहे.